नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Chavdaar Recipes या चॅनलवर. आणि आज आपण दुपारच्या जेवणात पाहूया काय बनवलं आहे. ही मी चण्यांची भाजी बनवली आहे. जे ब्राऊन कलरचे चणे असतात त्याची भाजी बनवली आहे बटाटा घालून. आणि या भाजीत मी शेंगदाण्याचे कूटसुद्धा वापरलं आहे. बघा केवढी टेम्पटिंग दिसते भाजी. आणि या बाजूला आहे आपलं वरण. वरणामध्ये मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ हे दोन्ही मिक्स करून वरण बनवलेलं आहे. आणि त्यावर तुपाची फोडणी दिली आहे जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून. वरणात मी ओला नारळ आणि कोथिंबीरसुद्धा वापरली आहे. आणि वरणाच्याच बाजूला आहे आपला हा गरमागरम वाडा कोलम राईस. आणि इथे आहे आपल्या वरण भाताबरोबर खाण्यासाठी हे घरगुती बनवलेलं लोणचं. हे लोणचं आंबे हळदीचं लोणचं आहे. लिंबू आणि मिरचीही यात घातली आहे. आणि या लोणच्याची रेसिपी मी याच व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. माझ्या लोगोच्या खाली तुम्हाला जो त्रिकोण दिसतोय तो क्लिक केल्यानंतर ह्याची रेसिपी तुम्हाला मिळून जाईल. तर आजच्या जेवणाचा मेन्यू होता घरी बनवलेलं आंबे हळदीचं लोणचं, भात, वरण आणि चण्यांची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.